nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाण्यातील ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरमध्ये रात्री 8 वाजेच्या सुमारास शिरलेल्या अस्वलाला वनविभागाच्या रेस्क्यू टीमने तब्बल 8 तासानंतर म्हणजेच सकाळी 3 वाजता फिजिकली अस्वल रेस्क्यू करता येत नसल्याने इंजेक्शनद्वारे रेस्क्यू केले आहे. तर त्या अस्वलाची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अंबाबरवा अभयारण्यात सोडण्यात आले असल्याची माहिती बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी ही माहिती दिली आहे.
रोजी बुलढाणा येथील ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरच्या वसतिगृहामध्ये, जी की एक मजला बिल्डिंग आहे 52 खोल्यांची, त्या ठिकाणी अस्वल घुसला असल्याची माहिती मिळाल्यावरून वन विभागाची रेस्क्यू टीम सदर ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी पाहणी केले असता एक अस्वल बिल्डिंगमध्ये असल्याचे दिसून आले. सदर बिल्डिंगला असलेली एंट्री आणि एक्झिटवर पिंजरा लावण्याची कुठलीही व्यवस्था नसल्याने फिजिकल रेस्क्यूचे सर्व पर्याय पडताळून पाहिल्यानंतर केमिकल रेस्क्यू करण्याचा निर्णय घेण्यात आला व तब्बल 8 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर भल्या पहाटे 3 वाजता सदरची अस्वल ही केमिकली रिस्ट्रेन करण्यात आली. सदरच्या अस्वलीचे वैद्यकीय तपासणी करून जंगलामध्ये मुक्त करण्यासाठी योग्य असल्यामुळे अंबाबरवा अभयारण्य येथे मुक्त करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे. या कारवाईमध्ये पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर गजानन जाधव, त्यानंतर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री नरेंद्र ठाकरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. सदरची कार्यवाही ही माननीय सरोज गवस, उपवन संरक्षक, बुलढाणा वन विभाग, तसेच श्रीमती अश्विनी आपेट, सहाय्यक वनसंरक्षक, बुलढाणा वन विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू टीमने केली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.